नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. राज्य सरकारने अलीकडेच शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल एक मोठी घोषणा केली आहे. या योजनेअंतर्गत अनेक शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ करण्यात येणार आहे. ही बातमी निश्चितच शेतकरी समुदायासाठी एक मोठा दिलासा असणार आहे. सरकारने जाहीर केलेल्या या योजनेनुसार दोन लाख रुपयांपर्यंत कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ करण्यात येणार आहे. ही रक्कम आता शेतकऱ्यांऐवजी सरकार बँकांना अदा करणार आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये पात्रता आणि निकष पुढीलप्रमाणे असणार आहेत. अर्जदार शेतकरी असल्याचा पुरावा सादर करणे आवश्यक आहे. कर्ज बँकेकडून किंवा किसान क्रेडिट कार्डद्वारे घेतलेले असावे. कर्जाची रक्कम दोन लाख रुपयांपर्यंत असणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, सरकारने या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया सुलभ केली आहे. शेतकरी ऑनलाईन पद्धतीने किंवा त्यांच्या जवळच्या बँकेत जाऊन अर्ज करू शकतात. कर्जमाफीमुळे शेतकऱ्यांवरील आर्थिक भार आणि डोकेदुखी कमी होणार आहे. यामुळे त्यांना आर्थिक धैर्य मिळेल आणि ते आपल्या दैनंदिन जीवनावर आणि शेतीवर अधिक लक्ष केंद्रित करू शकतील. शेतकरी कर्जमुक्त झाल्यामुळे शेतकरी आता शेतीमध्ये नवीन गुंतवणूक करू शकतील. हे त्यांना आधुनिक तंत्रज्ञान, उच्च दर्जाची बियाणे, खते आणि कीटकनाशके खरेदी करण्यास मदत करेल, ज्यामुळे त्यांच्या शेतीची उत्पादकता वाढू शकेल.